बीड जिल्हा जातीवादाचा बाले किल्ला बनतो आहे का बीड मध्ये पुन्हा जातीमुळे पडणार आहेत काय सध्या बीड जिल्हा पुरता सावरलेला नसतानाच पुन्हा फक्त मराठा जातीचा आहे म्हणून एका तरुणास परळीच्या धर्मापूर या गावामध्ये बेदम अशी मारहाण करण्यात आली एका फायनान्स कंपनीचे कर्ज न भरल्यामुळे या कंपनीचा वसुली अधिकारी असे काम करणाऱ्या नितीन भारत साठे या तरुणास धर्मापुरी गावामध्ये तू कोणत्या जातीचा आहेस अशी विचारणा करण्यात आली मी मराठा जातीचा आहे असे या तरुणाने सांगताच या तरुणाला लोखंडी रॉड व इतर करण्यात आली तेथून हा तरुण कसा बसा जीव वाचून पळून आला आणि या तरुणाने थेट बीड गाठले बीड पोलीस स्टेशन मध्ये येताच त्याने धर्मापुरी या गावामध्ये आपल्या सोबत घडलेला सगळा प्रकार पोलिसांसमोर सांगितला त्यानुसार पोलिसांनी गुन्हा नोंद केला आहे मात्र या तरुणासोबत धर्मापुरी या गावामध्ये नेमका काय प्रकार घडला हे आपण आता त्याच्याच तोंडून ऐकूया मी कोटक बँकेत रिकव्हरी एजन्सी म्हणून रिकव्हरीला काम करतो रिकव्हरीचं बघतो सगळं बीड जिल्हावाला बीड जिल्हा बघत असल्यावर माझ्या मॅनेजरने एक कस्टमर होता धर्मापुरी गावात मग धर्मापुरीला मी माझा कस्टमर होता तर आम्ही दोन तीन वेळेस मी माझे बॉस गेलो तिथं गेल्याच्या नंतर त्यांनी काय केलं तिथून काय आम्हाला रिस्पॉन्सच नाही आला रिस्पॉन्स नाही आला त्यानंतर काय झालं बॉस एक तारखेला म्हणले नितीन आरती कस्टमरचं काय प्रॉब्लेम आहे का काय आहे तेवढं जाऊन तरी बघ ना बाबा मेडिकल हे काही तर म्हणलं जातो सर आ, उद्या दिवशी जातो रविवार आला हे आलं मी सहा तारखेला सकाळी तिकडं गेलो गेल्याच्या नंतर तिकडं म्हणलं आता चला म्हणलं जात जाता सहा तारखेला धर्मपुरी गावात गेलो धर्मपुरी गावात गेलो धर्मापुरीच्या हॉटेलवर गेलो म्हणलं त्या मॅनेजरला विचारलं अनिकेत सर आहेत का ते म्हणलं नाही अनिकेत सर बाहेर गेलेले येतं म्हणलं कुठे गेलेले येतं ते म्हणलं माहीत नाही बरं मी तिकडं महाग त्यांच्या घरी गेलो घरी गेलो तिथं विचारलं अनिकेत सर आहेत का नाही म्हणले तुम्ही कोण आहेत म्हणलं कोटक बँकेतून आलेलं आहे ठीक आहे म्हणल्या फोन लावते मग फोन लावते म्हणल्याच्या नंतर मी तिथं बा, फोन लावला त्यांनी मी शंभर दोनशे मीटरवर त्यांच्यापासून शंभर शंभर फुटावर किंवा दोनशे फुटावर लांब असं ना असंच बा बाहेर उभं राहिलेलो त्यांचा गेटपशी मग त्यांनी फोन लावला आतूनच त्यांनी सांगितलं ते आंबे जोगायला येतं ते घरी नाही येतं ते चार वाजता येतो म्हणजे तर मी म्हणलं मग मला आंबे जोगायला जायचं आहे मग आंबे जोगायला त्यांची माझी विजय भेट झाली तर चांगलं होईल किंवा मोबाईल नंबर द्या मी त्यांना भेटतो त्यांचा मोबाईल सुरू बंद आहे ते म्हणलं ठीक आहे माझ्याकडे मोबाईल नंबर नाही आहे तुम्हाला चार वाजता तुम्हाला हॉटेलवर भेटतील ते चार पाच वाजता तर मग मी हॉटेल हॉटेलकडं निघालो तिकडं पलीकड तर हॉटेल त्यांच्या समोरच आहे ना मग हॉटेलकडं निघाल्याच्यानंतर हॉटेलवर तिकडून हॉटेलकून दोन पोरं आले म्हणले तुला आणि साहेबांनी साहेबाने बोलवलं आहे मग म्हणलं कुठं येतं म्हणलं हॉटेलमध्ये हॉटेलमध्ये की नेलं त्यांनी मला नेल्याच्यानंतर हॉटेलमध्ये आतमध्ये मी पुढं गाडी लावली आतमध्ये गेलो गेल्याच्यानंतर पहिल्यांदा विचारलं त्यांनी कुठला आहेस म्हणलं आंबे जगायचा आहे आहे म्हणल्यावर म्हणले आहे म्हणल्यावर म्हणले नाव काय म्हणलं नितीन साठे नितीन साठे म्हणल्याच्या नंतर मला म्हणले कुणाचा आहेस म्हणलं भारत साठेचा भारत साठ तसं नाही कुणाचा आहेस म्हण म्हणलं मराठ्याचा जसं मराठ्याचा म्हणलो तसं त्यांनी मला इतकं मारायला सुरू केलं मी म्हणतोय नाही साहेब सोडा मला वंजऱ्याचा आहे मी साहेब नाही हो नाही हो मारा मारू नका साहेब मी रडायला लागलो मोठ्या मोठ्याने मोठ्या मोठ्याने रडायला लागलो तरी ते मारितच राहिले म्हणले ह्याला तुड महाग महाग तुडून पुरून टाका काही नाही ह्याचं नामनिशन मिटवा म्हणले आणि आतून आण कोयता आणायला एकजण आला गेला तिघं तिघं ते होते चौघजण टोटल हे बाकीचे तिघं आणवळखी मला माहीत नव्हती कोणी ती चा आणि कि असे जण होते मग एक जण कोयत आणायला गेला एकाने काय केलं मला लात मारले असाच मी दरवाज्यावर पडलो दरवाज्याकडे पडलो असाच मी तिथून पळाय पळ काढला पळ काढल्याच्या नंतर मी गाडीवर बसलो लगेच मग गाडी फास्ट आंबेजोगाईपर्यंत नेली माझा फो फोन सुरू होता आंबेजोगाईपर्य आल्यावर तर भगवान बाबा चौकात मला दोनदा तीनदा दाबण्याचा प्रयत्न केला अंगावर घालण्याचा गाडी प्रयत्न केला मला माझ्या मित्रमांना फोन सुरूच होता मित्राला मित्र म्हणला नितीन तू काय कर मधून गाडी घाल बायपासनी जाऊ नको म्हणला हे यांचा गेम आहे मग ते परळीचाच मित्र होता ते त्याला मी बोलत होतो त्यांनी मला बायपासनी आतमधून गाडी घालायला लावली बायपासनी जाऊ नको मी तसाच आतमध्ये वळालो होतो ती बायपासला गेलेली गाडी आतमध्ये मला येताना दिसली त्याला म्हणलं अरे आतमध्येच यायला लागली मी त्याचा फोन खाली उठवला पळत दीपक शिंदेच्या ऑफिसला गेलो दीपक शिंदेच्या ऑफिसला दिवशी गेल्याच्या नंतर त्यांनी मला दीपक शिंदेनी मला आदर आसरा दिला म्हणले भिहू नको मी हाई इथं आंबेजोगाईमध्ये चल म्हणले कुठं कोण आंबेजोगाने माझा इला काय काही टेन्शन घेऊ नको त्यांनी मला अर्धा तास बसवून ठेवलं तिथं निवांत शांत केलं थोडं आणि तिथून पुढं त्यांनी माझे लाईव्ह लोकेशन घेतले मला मी मांजर सुंब्याला आलो माझे बॉस लोकं तर वरचं संभाजीनगरवरून ह्या जाऊन सगळे एस पी ऑफिसला आले एस पी ऑफिसला आल्याच्यानंतर मला तिथं तिथं मला बोलविलं एस पी ऑफिसला गेलो एस पी ऑफिसला सगळा घडलेला प्रकार सांगितला प्रकार सांगितल्याच्यानंतर असं असं झालं आहे तर एस पी साहेब म्हणजे तुम्ही परळी जा मेडिकलचा हे दिलं त्यांनी मेडिकल सरकारी दवाखान्यात जा म्हणजे तुम्ही आणि मी सरकारी दवाखान्यात जाऊन